सरिता एका छोट्याशा खेडेगावात जन्मली. गाव साधं पण निसर्गसंपन्न होतं. आई शेतात काम करायची, वडील शेतकरी होते. घरची परिस्थिती फारशी चांगली नव्हती, पण आई-वडिलांनी मुलांना शिकवायचं ठरवलं होतं. लहानपणापासूनच सरिता अभ्यासात हुशार, जिज्ञासू आणि मेहनती होती. खेळ, गाणी आणि चित्रकलेची आवड तिला होती. शाळेत सरिता नेहमी पहिल्या क्रमांकावर यायची. गावात मुलींचं शिक्षण फारसं होत नव्हतं, पण सरिताच्या गुणांमुळे सगळे तिला प्रोत्साहन द्यायचे. शाळेत ती नेहमी स्पर्धांमध्ये भाग घ्यायची. वक्तृत्व, निबंधलेखन, नाट्य. तिचं बोलणं इतकं प्रभावी असायचं की शिक्षकही थक्क व्हायचे. सरिताचं स्वप्न होतं की ती मोठी अधिकारी व्हायचं, पण घरची परिस्थिती कमजोर होती. वडिलांनी सांगितलं, "बाळा, शिकायचं आहे तर स्वतःच्या मेहनतीवर शिक." सरिताने खूप मेहनत करून शिष्यवृत्ती मिळवली. सरिता पुण्यातल्या कॉलेजमध्ये दाखल झाली. पहिल्यांदा गावातून शहरात आल्यावर तिला खूप धक्का बसला. मोठं शहर, वेगळं वातावरण, स्पर्धा. पण ती खचली नाही. तिनं अभ्यासासोबत पार्ट टाईम जॉब करून स्वतःचा खर्च चालवला. कॉलेजमध्ये तिला अनेक मित्र मिळाले. त्यात रोहित नावाचा हुशार आणि समजूतदार मुलगा होता. दोघांची मैत्री हळूहळू प्रेमात बदलली. पण सरिताला माहीत होतं की तिला आधी करिअर घडवायचं आहे. म्हणून तिनं रोहितला स्पष्ट सांगितलं, "आपलं नातं आहे, पण आधी मला माझं स्वप्न पूर्ण करायचं आहे." कॉलेज पूर्ण झाल्यावर सरिताने UPSCसाठी तयारी सुरू केली. दिवस-रात्र अभ्यास, अपयश, पुन्हा प्रयत्न. शेवटी तिचा नंबर लागला. सरिता अधिकारी बनली. आई-वडिलांचा आनंद गगनात मावेनासा झाला. सरिताला समाजासाठी काय करायचं होतं. तिने ग्रामीण भागात शिक्षण आणि महिला सक्षमीकरणासाठी अनेक योजना राबविल्या. तिच्या कामामुळेच ती लोकांची लाडकी बनली. दरम्यान रोहितची नोकरी झाली होती. दोघांचं प्रेम अजूनही तसंच होतं. सरिता स्थिरस्थावर झाल्यावर दोघांचं लग्न झालं. लग्नानंतरही सरिता घर आणि नोकरी दोन्ही सांभाळत राहिली. सरिताला नोकरी, राजकारण, दबाव, भ्रष्टाचाराचा सामना करावा लागला. पण ती तडजोड करणारी नव्हती. तिच्या प्रामाणिकपणामुळे तिला काही अडचणी आल्या, पण तिनं हार मानली नाही. हळूहळू सरिताचं काम सगळीकडे ओळखलं जाऊ लागलं. तिला अनेक पुरस्कार मिळाले. जिद्दीने आणि कष्टाने ती एक प्रेरणादायी व्यक्तिमत्व ठरली. गावातील मुली तिच्याकडे बघून शिकायला लागल्या. सरिता आता अधिकारी झाली होती. सुरुवातीला तिला एका छोट्या तालुक्यात पोस्टिंग मिळालं. गावोगाव लोकांची हाल अहवाल ऐकून तिला जाणवलं की फक्त पदावर बसून काम करणं पुरेसं नाही, तर खऱ्या अर्थाने लोकांमध्ये मिसळून त्यांचे प्रश्न समजून घेणं आवश्यक आहे. एका गावात पाण्याचा गंभीर प्रश्न होता. स्त्रिया रोज 5-6 किलोमीटर लांबून पाणी आणायच्या. सरिताने लगेच योजना राबवली. सरकारी पाईपलाईन, विहिरी दुरुस्ती आणि पाणीपुरवठा योजना सुरू केली. लोकांनी पहिल्यांदाच एखाद्या अधिकाऱ्याला खरंच काम करताना पाहिलं. या काळात रोहित कायम तिच्या सोबत होता. सरिताच्या कामामुळे कधी कधी तिला वेळ मिळत नसे, पण रोहितला तिची स्वप्नं समजत होती. तो म्हणायचा, "सरिता, तुझं ध्येय मोठं आहे. मी कायम तुझ्या पाठीशी उभा आहे." दोघांचं आयुष्य हळूहळू व्यवस्थित चालू लागलं. वडील आजारी पडले, घराची जबाबदारीही तिच्यावर आली. सरिताने आपापल्या पगारातून घरासाठीही मदत केली. आईला वाटायचं, माझी मुलगी देवाची देणगी आहे. घरही सांभाळते आणि समाजासाठीही काम करते. सरिताचं काम लोकांपर्यंत पोहोचायला लागलं तेव्हा काही स्थानिक राजकीय नेत्यांना तिचं प्रामाणिक काम डोळ्यात खुपायला लागलं. तिला वारंवार दबाव आणला जाऊ लागला. चुकीच्या फाईल्स मंजूर करायला, नको असलेल्या कामांना मान्यता द्यायला. पण सरिताने तडजोड केली नाही. यामुळे तिच्यावर खोटे आरोप लावले गेले. चौकशी झाली. सरितावर अन्याय होत असतानाही लोक तिच्या मागे उभे राहिले. गावकरी मोठ्या संख्येने तिच्या बाजूने आंदोलन करू लागले. "आमच्या सरिताताई निष्पाप आहे, त्या प्रामाणिक आहे." सरकारलाही लोकांच्या आवाजाकडे लक्ष द्यावं लागलं. शेवटी चौकशीतून सरिता निर्दोष सुटली. लग्नानंतर काही वर्षांनी सरिताला एका गोंडस मुलीचा जन्म झाला. बाळगोपाळांच्या गडबडीत तिचं आयुष्य आणखी सुंदर झालं. दिवसा ती अधिकारी म्हणून जबाबदारी सांभाळायची आणि रात्री आई म्हणून मुलीच्या संगोपनात गुंगून जायची. थकवा येत असे, पण मुलीच्या हसऱ्या चेहऱ्याकडे पाहून सगळी दमणूक नाहीशी व्हायची. सरिताच्या कष्टाचं फळ तिला मिळालं. तिच्या प्रामाणिक आणि परिणामकारक कामामुळे सरकारने तिला वरिष्ठ पदावर प्रमोशन दिलं. आता तिच्या हाताखाली अनेक अधिकारी काम करायला लागले. पण पद मोठं झालं तरी तिच्या मनातील साधेपणा आणि लोकांसाठी झटण्याची वृत्ती बदलली नाही. सरिताला विशेषतः महिलांसाठी काहीतरी करायचंच होतं. तिने महिला बचत गट उभारणीला चालना दिली. रोजगार प्रशिक्षण केंद्र सुरू केली. महिलांना लहान उद्योग सुरू करण्यासाठी कर्ज मिळवून दिलं. गावातल्या अनेक स्त्रिया स्वावलंबी झाल्या. "सरिताताईंनी आमचं आयुष्य बदलून टाकलं," असं त्या अभिमानाने सांगू लागल्या. काम आणि कुटुंब यामध्ये संतुलन साधणं कठीण. कधी मुलगी म्हणायची, "आई, तू माझ्यासोबत जास्त वेळ घालवत नाही."
हे ऐकून सरिताचं मन पिळवटून जायचं. ती शक्य तितका वेळ कुटुंबासाठी राखून ठेवायचा प्रयत्न करू लागली. रोहित नेहमी तिच्या पाठीशी उभा राहून तिला दिलासा द्यायचा. हळूहळू सरिताचं नाव राज्यभरात गाजू लागलं. शाळा, कॉलेजमध्ये तिला विद्यार्थ्यांना प्रेरणा देण्यासाठी बोलावलं जाऊ लागलं. ती म्हणायची, जिद्द असेल तर कोणतीही अडचण मोठी नाही. परिस्थिती काहीही असो, शिक्षण आणि प्रामाणिकपणा तुम्हाला उंचावर घेऊन जातील. विद्यार्थ्यांच्या डोळ्यात एक चमक यायची. सरिताची मुलगी आता शाळेत जायला लागली. आईच्या कामामुळे अनेकदा ती शाळेत एकटीच कार्यक्रम करायची. पण जेव्हा सरिता वेळ काढून शाळेत जायची, तेव्हा तिच्या डोळ्यात अभिमान दिसायचा. माझी आई अधिकारी आहे, पण मी माझ्यासाठीही स्वतः आई आहे, असं ती सगळ्यांना सांगायची. रविवार हा दिवस पूर्णपणे कुटुंबाचा असायचा. सरिता, रोहित आणि मुलगी तिचं मिळून फिरायला जायचे. एकत्र स्वयंपाक करायचे, गप्पा मारायचे. सरिताला वाटायचं की हे तिचं खरं सुख आहे. कामाचा ताण विसरून आपल्या जवळच्या लोकांसोबत वेळ घालवणं. सरिताने चालवलेल्या योजनांमुळे अनेक गावं बदलली होती. बचत गटामुळे स्त्रिया आत्मनिर्भर झाल्या. मुलींच्या शिक्षणासाठी शिष्यवृत्ती सुरू झाली. सरिताचं नाव आता वृत्तपत्रात, टीव्हीवर दिसू लागलं. लोक म्हणू लागले, सरिता मॅडम आमच्यासाठी देवासारख्या आहेत. ओळख वाढत चालली तशी काहींना मत्सरही वाटायला लागला. काही भ्रष्ट लोक तिचं काम बिघडवण्यासाठी अडथळे आणू लागले. पण सरिताने ध्येय सोडलं नाही. ती म्हणाली, मी लोकांसाठी काम करते, मग कुणीही मला थांबवू शकत नाही. दरम्यान सरिताची मुलगी मोठी होत चालली. तिला डॉक्टर व्हायचं होतं. आई, तू लोकांसाठी काम करते ना, मीही लोकांचं आरोग्य सांभाळणार, असं ती सरिताला म्हणायची. हे ऐकून सरिता आणि रोहित दोघांच्या डोळ्यात आनंदाचे अश्रू यायचे. सरिताची मुलगी आता कॉलेजमध्ये गेली. तिने डॉक्टर होण्यासाठी वैद्यकीय शिक्षणाची वाट धरली. सरिताला आठवायचं तिचं स्वतःचं संघर्षमय शिक्षण आणि आज तिची मुलगी आत्मविश्वासाने डॉक्टर होण्याचं स्वप्न बघतेय, हेच तिच्यासाठी सर्वात मोठं यश होतं. सरिताच्या कामाची दखल घेऊन राज्य सरकारने तिला उत्कृष्ट अधिकारी हा पुरस्कार दिला. मोठ्या सभेत तिला सन्मानित करण्यात आलं. तिच्या आई-वडिलांच्या डोळ्यात आनंदाश्रू होते. गावकरी म्हणाले, आमच्या सरिताताईने गावाचे नाव राज्यभर उज्ज्वल केले. यशाच्या शिखरावर असतानाही सरिताच्या आयुष्यात नवं वळण आलं. तिच्या आईची प्रकृती अचानक बिघडली. आईला गंभीर आजार झाल्याचं कळलं.
सरिता दिवसभर नोकरी आणि रात्री आईची सेवा यात गुंतली. तिला जाणवलं, आपापल्या प्रियजनांसाठी वेळ देणं हीच खरी जबाबदारी आहे. आईच्या आजारपणात रोहित आणि मुलगी तिच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहिली. "आई, तू काळजी करू नकोस. मी आहोत तुमच्यासोबत," मुलगी तिला म्हणायची. या शब्दांतून सरिताला नवं बळ मिळालं. तिनं नोकरीसह आईची काळजी घेणं चालू ठेवलं. आईची प्रकृती हळूहळू सुधारू लागली. सरिताने ठरवलं, आरोग्य हाच माणसासाठी सर्वात मोठा आहे. आता मी आरोग्य क्षेत्रात कामासाठी जास्त काम करेल. तिनं ग्रामीण भागात मोफत आरोग्य शिबिर सुरू केले. डॉक्टर मुलगीही आईसोबत या शिबिरात सहभागी होऊ लागली. आई मुलीचं संयुक्त काम. आता सरिता आणि तिची मुलगी दोघीही समाजकार्यात उतरल्या होत्या. सरिता प्रशासनातून योजना आणायची, तर मुलगी डॉक्टर म्हणून गावोगाव आरोग्य तपासणी करायची. गावकऱ्यांना वाटायचं, आईने मार्ग दाखवला आणि मुलगी त्या मार्गावर चालते. आई मुलीच्या जोडीमुळे अनेक गावांत आरोग्य सुधारलं. जसं त्यांच्या कामाचं कौतुक होत होतं, तसंच काही व्यावसायिक लोक नाराजही झाले. मोफत आरोग्य शिबिरामुळे खाजगी दवाखान्यांचा व्यवसाय घटू लागला. काहींनी सरिता आणि तिच्या मुलीवर खोटे आरोप लावले. त्यांचं काम थांबवण्याचा प्रयत्न केला. पण सरिता खंबीर उभी राहिली. जे खरं आहे तेच करायचं, लोकांसाठी झगडायचं. सरिताच्या योजनांची दखल आता दिल्लीपर्यंत पोहोचली. तिला राष्ट्रीय महिला सशक्तीकरण पुरस्कार देण्यात आला. संपूर्ण देशभर तिच्या कामाबद्दल चर्चा होऊ लागली. सरिता म्हणाली, "हा पुरस्कार माझ्यासाठी नाही, तर माझ्या गावातील प्रत्येक स्त्रीसाठी आहे, जी संघर्ष करून उभी राहते." यशाच्या उंचीवर असतानाच रोहित अचानक आजारी पडला. त्याला हृदयविकाराचा त्रास झाला. सरिता दिवस-रात्र त्याची सेवा करू लागली. तिचं मन घाबरलेलं होतं, पण ती स्वतःला मजबूत ठेवायची. कारण तिला माहीत होतं, तिचं बळच रोहितसाठी औषध आहे. योग्य उपचारामुळे रोहित बरा झाला. तो सरिताकडे पाहून म्हणाला, "तू फक्त माझ्यासाठीच नाही, तर हजारो लोकांसाठी जगते. मी अभिमानाने सांगतो, माझी पत्नी माझ्या आयुष्याची खरी नायिका आहे." हे शब्द सरिताला नवं बळ देणारे ठरले. आता तिनं आणखी जोमाने काम सुरू केलं. सरिताने केंद्र सरकारने एक मोठा प्रकल्प दिला. आरोग्य आणि शिक्षण एकत्रित मोहीम. हा प्रकल्प देशभर राबवायचा होता. सरिताने रात्री-दिवस मेहनत करून आराखडा तयार केला. तिच्या नेतृत्वाखाली हजारो गावे या मोहिमेत सहभागी झाली. लोक म्हणू लागले, सरिता आता केवळ आमच्या गावाची नाही, तर संपूर्ण देशाची आहे. सरिताची मुलगी आता डॉक्टर होऊन मोठ्या हॉस्पिटलमध्ये काम करू लागली. तिचा आत्मविश्वास आणि स्वभाव पाहून रुग्ण तिच्यावर प्रेम करायला लागले. आईसारखीच तीही साधी, प्रामाणिक आणि लोकांसाठी झटणारी होती. आई मुलीला एकत्र पाहून लोकांच्या डोळ्यात श्रद्धा आणि आदर दिसायला. सरिता जिथं जाई तिथे लोक तिला आपापल्या मानायचे. ती म्हणायची, "मी अधिकारी असले तरी आत तुमच्यापैकीच एक आहे." तिच्या साधेपणामुळे ती सर्वांच्या मनात घर करून गेली. एवढं मोठं पद असूनही लोकांना भेटायला ती स्वतः गावोगावी जायची. आयुष्याच्या या टप्प्यावर सरिताने मागे वळून पाहिलं. गावातील लहानशी मुलगी संघर्ष करत अधिकारी झाली. समाजासाठी काम केलं. आई म्हणून मुलीचं स्वप्न पूर्ण केलं. पत्नी म्हणून रोहित सोबत खंबीर उभी राहिली. तिला जाणवलं, खरं यश हे पद, पैसा किंवा पुरस्कार नसतं, तर लोकांच्या मनात निर्माण झालेल्या विश्वासात असतं. एका मोठ्या कार्यक्रमात सरिताला जीवन गौरव पुरस्कार देण्यात आला. तिनं मंचावर उभं राहून इतकंच म्हटलं, "मी जे केलं ते प्रत्येकाने करू शकतं. प्रत्येक स्त्री, प्रत्येक मुलगी, प्रत्येक माणूस आपल्या कष्टाने जग बदलू शकतो. फक्त विश्वास ठेवायला हवा." तिच्या या शब्दाने संपूर्ण सभागृह दणाणून गेलं. सरिताची कथा इथं संपली, पण तिचं काम, तिचं ध्येय आणि तिची प्रेरणा हजारो लोकांच्या हृदयात कायम जिवंत राहिली. तर मैत्रिणींनो आणि मित्रांनो, तुम्हाला कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा दररोज न चुकता ऐकण्याकरिता आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.